नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आता तळवडेला धास्ती. चिखली कुदळवाडीच्या कारवाईनंतर नवा भाग रडारवर. चिखलीच्या कुदळवाडी परिसरात अनधिकृत बांधकामांवर आठवड्याभरात जोरदार कारवाई सुरू आहे. या परिसरात अनेक उद्योजक आस्थापनांच्या माध्यमातून शेकडो हातांना रोजगार देत होते. मात्र महानगरपालिका प्रशासनाने कारवाई केल्याचा परिणाम अनेकांच्या उपजीविकेवर झाला आहे. यानंतर आता चिखली परिसरात लागून असलेले तळवडेतील ज्योतिबानगर उद्योगी वसाहतीतील उद्योजकांनी कारवाईची धास्ती घेतली आहे. तळवडे परिसरात देखील कारवाई करण्याची अफवा काही नागरिक पसरवत आहेत. या परिसरात कारवाई कधी आणि कोणत्या निकष याला अनुसरून होणार आहे, कोणाची कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नसताना पसरवलेल्या अफवा उद्योजकांसाठी तणावाचे कारण ठरत आहेत. तळवडे परिसरातील नवीन पत्राशेडना नोटिसा देण्याचं काम सुरू झालं आहे. कारवाई संदर्भातील निर्णय वरिष्ठ पातळीवरून होतो. परिसरात कोणीही अफवा पसरवण्याचं काम करू नये. पालिका प्रशासनाकडून सर्वेक्षणानुसार कारवाई करण्यात येत आहे. श्रीकांत कोळप, क्षेत्रीय अधिकारी, फ प्रभाग, तळवडे परिसरातील उद्योजकांनी घाबरून जाण्याचे कारण नाही. अजूनपर्यंत तरी कुठलेही उद्योजकांना अनधिकृत बांधकामाची नोटीस आल्याची माहिती नाही, असं सांगितलं आहे. संघटनेकडे ही बातमी नाही. सर्व उद्योजकांच्या पाठीशी संघटना ठाम उभी आहे. संदीप बेलसरे, अध्यक्ष, पिंपरी चिंचवड लघु उद्योग संघटना. लघु उद्योजकांनी या कारवाईच्या विरोधात एकत्रितपणे लढा उभारण्याची गरज आहे. प्रशासनाकडून करण्यात येणारी कारवाई अनेकांचे जीवन उद्ध्वस्त करणारी आहे. या कारवाईपूर्वी या उद्योजकांनी पुनर्वसनाचे पर्यायी व्यवस्था करणे गरजेचे होते. मात्र प्रशासनाने मानवनिर्मित आपत्ती निर्माण केल्याने अनेकजण भयभीत झाले आहेत. तळवडे परिसर आणि अर्थचक्र ज्योतिबानगर, गणेशनगर, तळवडे गावठण, बाठेवस्ती, त्रिवेणीनगर यासह MIDCचा माहिती तंत्रज्ञान पार्क यांचा समावेश तळवडे औद्योगिक वसाहतीत होतो आणि या परिसरात फॅब्रिकेशन, प्रेसिंग, पेंटिंग, मशिनिंगसह मोठ्या उद्योगांना लागणाऱ्या मालाचा पुरवठा करणारे शेकडो उद्योग आहेत. या उद्योगांचे अर्थचक्र मोठ्या आस्थापनांवर अवलंबून आहे. तळवडे परिसरात अंदाजे 3000हून अधिक लघु उद्योग अस्तित्वात आहेत. या उद्योगांवर अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. या परिसरात कारवाई झाली तर हजारो कुटुंबीय उघड्यावर येण्याची शक्यता आहे. तळवडेच्या हद्दीत पूर्वी संरक्षण खात्याने शिक्कामोर्तब केल्याने या परिसराला रेड झोन घोषित केलं आहे. संरक्षण खात्याअंतर्गत येणाऱ्या जमिनी गृहीत धरून तळवडेचा परिसर 1000हून अधिक एकरवर असल्याचं स्थानिक नागरिक सांगत आहेत आणि यामध्ये 200 एकरपेक्षा अधिक परिसरावर औद्योगिक आस्थापना असल्याचा अंदाज तळवडे आणि चिखली लगतच या परिसरात रस्ता रुंदीकरणास अडथळा ठरणाऱ्या बांधकामांना अनधिकृत असल्याच्या नोटीस दिल्याचं काही स्थानिक आणि नागरिकांनी सांगितलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.